बारामती तालुक्यात प्रथमच आपल्या वानेवाडीतील विकासनगरमध्ये खास नागपंचमी निमित्त खास महिला भगिनींसाठी न्यू होम मिनिस्टर विनोदी उखाणे, गप्पा गोष्टी, डान्स, धमाल मस्ती, मनोरंजक खेळांचा धमाका, जिंका असंख्य बक्षिसे, पैठणी साडी, मिक्सर, फॅन, इस्त्री, कुकर. न्यू होम मिनिस्टर आपल्या विकासनगरमध्ये रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. कार्यक्रमाचे आयोजक राहुल भैया पवार आणि मित्र परिवार.
विकासनगरमध्ये, विकासनगर वाणेवाडीमध्ये गेल्या वर्षीही पंचमीनिमित्त कार्यक्रम घेतला होता. लोकायुक्त सरपंच गीतांजली जगताप यांच्या नेतृत्वाखाली ह्याही वर्षी तसाच कार्यक्रम घेण्यात येणार आहे. तरी सगळ्या महिलांनी उपस्थित राहावे ह्यासाठी वेगवेगळ्या भागातील महिलांनी आले तरी चालेल, जसं की मुरुम, आणखी रामनगर, दत्तवाडी, भोसलेवाडी, जगतापवाडी इथून सगळ्या महिलांनी आले तरी चालेल. सगळ्यांना खेळण्यासाठी प्रवेश देणं मोफत प्रवेश देण्यात येणार आहे. तरी पाच गिफ्ट असणार आहेत आणि पाच गेम असणार आहेत. नेमाने सर ह्यासाठी नियुक्त करण्यात आलेले आहेत. होम मिनिस्टर कार्यक्रम हे ते घेणार आहेत.
पहिला संगीत खुर्ची,
दुसरा रामकृष्ण हरी, तिसरा
तिसरा तळ्यात मळ्यात ना, तिसरा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात असे तीन खेळ घेण्यात येत आहे.
मिनिस्टर या कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच यांच्या हस्ते आत्ताच पी एस आय झालेली पूजा चौगुले हिचाही सत्कार करण्यात येणार आहे. विकासनगरमध्ये आम्ही तिचा सत्कार केला होता, पण तिचा बिग सत्कार या कार्यक्रमात आम्ही करणार आहोत. बोला भाभी, तुम्ही खेळा.
पहिला खेळ संगीत खुर्ची होते होईल.
तुमचं तुम्हीच बोला.
पहिला खेळ संगीत खुर्ची तळ्यात मळ्यात.
रामकृष्ण हरी अशा टाईप गेम घेण्यात येणार आहेत. बॉल फेकणे, जसं की बॉल फेकणे, आणखी वेगळे
बोल बोल.
सरप्राईज गेम असल्यामुळे ते कोणतेही खेळ ह्यापैकी घेऊ शकतात, जसे की उखाणे, बॉल फेकणे, दोरी उडी, रामकृष्ण हरी ह्यापैकी कुठलेही ते अनाऊन्स करू शकतात आहे. जसं की गेल्या वर्षी घेतल्या होत्या. होम मिनिस्टर कार्यक्रम ह्या वर्षी होणार आहे. त्यामध्ये सरप्राईज गिफ्ट आणि सरप्राईज गेम असणार आहेत. नेमाने सर ह्यासाठी आपला खेळ घेण्यासाठी येणार आहेत.
बारामती तालुक्यात प्रथमच आपल्या वानेवाडीतील विकासनगरमध्ये खास नागपंचमी निमित्त खास महिला भगिनींसाठी न्यू होम मिनिस्टर विनोदी उखाणे, गप्पा गोष्टी, डान्स, धमाल मस्ती, मनोरंजक खेळांचा धमाका, जिंका असंख्य बक्षिसे, पैठणी साडी, मिक्सर, फॅन, इस्त्री, कुकर. न्यू होम मिनिस्टर आपल्या विकासनगरमध्ये रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. कार्यक्रमाचे आयोजक राहुल भैया पवार आणि मित्र परिवार.